नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा आपण आहोत शेतात, तर गाईला पाणी वगैरे पाजून झालंय. आता त्यांना एकदा खायला टाकून द्यायचं, म्हणजे ते त्यांचं काम करताय, आपण आपलं काम करायचं. ही गावरान गाय अजिबात सकाळच्या पाणी पित नाही, एकदम फक्त संध्याकाळी पाणी पिते ती. तिचं एक खासियत आहे, ती मध्ये मध्ये पाणी पितच नाही. आणि आता याला एकदा वाडी टाकून द्यायचं, शेण वगैरे काढून घ्यायचं, ही आपली ड्युटी संपून जाते. मग एकदा यांचं खाण्यापिण्याचं बघितलं म्हणजे आपलं. आणि वातावरण बघा कडक ऊन तपायला लागलंय आता. उन्हाळा सुरू झाला म्हणायला तरी हरकत नाही, कारण उन्हाळ्यासारखं वातावरण झालंय आता. आणि ते बघा आपला हायब्रिड वगैरे तिकडं गव्हाची तर बेहाल चालू आहे, म्हणजे गहू पडलाय आपला. आणि जे इकडं गवत दिसतंय तर हे गवत मुद्दामून वाळवलंय, म्हणजे ते शेत रिकामं करायचं. खूप दिवस झाले त्यात कांडी गवत लावलेलं होतं. आता परत इकडं लागवड केली गवताची, इकडं गवताची लागवड केली. आणि आंबा बिंबा किती छान झालाय. असे आंबे तीन होते इथं, पण इथं खत भरता वेळेस जेसीबीनं दोन आंबे गेले. तर आंबा बघा, म्हणजे आपल्याला या आंब्याचे आंबे खाऊ लागणार आहे बहुतेक. तर हे बघा दिसतो की नाही काय माहीत फुलरा. तर आंब्याला आंबे लागले आपल्या. आणि हे आहे हायब्रिड. आता तुमच्याकडे काय म्हणतात मला काय माहीत नाही, पण आमच्याकडे याला हायब्रिडच म्हणतात. दरवर्षीला याच्यावर आळी वगैरे पडत असती, औंधा याच्यावर आळी वगैरे काहीच नाही, मस्त फ्रेश आहे हायब्रिड. आणि हायब्रिड जास्त दाट झालंय, कारण ते मी पेरलंय, कारण आपल्याला ते अजून म्हणजे पहिल्यांदाच पेरलं. दाजी म्हणे बघ प्रयत्न करून, त्याच्यामुळं मी प्रयत्न केला, पण ते थोडं दाटच झालंय, थोडं म्हणजे भरपूरच दाट झालेलं आहे. आणि आपला गव्हानं झाली आहे झोप घेणं, तर पूर्ण गहू असा जमीनदोस्त झाला होता, पण आता भरपूर प्रमाणात उठतोय असं तरी अंदाज वाटतोय. त्या दिवशी आले होती मी तर पूर्ण गहू असा झोपेल होता. स्वामींची कृपा असेल तर बहुतेक उठल पण तो, कारण एकदम असा जमीनदोस्त होता, पण सत्तर टक्के तरी गहू उठला, कारण आपला टोटल गहू असा एकदम सेम जमीनदोस्त झालेला होता.
तर आता त्याचा कालच्यापेक्षा तरी आज भरपूर असा गहू वरती आहे, कारण एकदम जमिनीच्या लेवल त्याच्या वंब्या झालेल्या होत्या. पण असेल आता देवाच्या मनात काय काय नाही. गहू वरती भरपूर उठलाय, कारण वंबी म्हणजे दिसायलाच तयार नव्हती, टोटल असं खाली पॅक झालेलं होतं. आणि तिकडं तर भरपूर असा उठलाय. ही पात जास्तीची पडलेली होती तरी हिचा पण भरपूर मला तरी वाटतंय सकाळपर्यंत भरपूर उठल, कारण खालची जमीन वाळली म्हणल्यावर हे होईल. हवेमुळं आणि पाव पाण्यामुळं दोन्हीमुळं विनाश हे झालंय ते. तर बघा, आणि गहू इतका छान बसलेला होता ना खूपच, पण ते असतंच काही ना काही कोणता ना कोणता प्रॉब्लेम येतोच. तर वंबी बघा किती छान अशी. तर भरपूर प्रमाणात उठलाय गहू. आणि आता आपल्याला थोडं गोठ्यातलं काम बाकी, म्हणजे शेण वगैरे काढायचं बाकी आहे. तर आता तेवढं करून घ्यायचं, नंतर घरी जायचं. आपलं डेली रुटीन सुरू, घरचं मशीन काम, कारण दाजी घरी नसल्यामुळं माझ्याकडं काम आलं आहे. जा शेतात या घरी. तर चला सर्वांना बाय.